तुकोबाराय या अभंगामध्ये जन्माला आलेल्या माणसाला हित सांगतात. तुम्ही म्हणाल ताई तुकोबारायांनी आम्हाला हित सांगावं, आम्हाला आमचं हित माहित नाही का? तुमचं आमचं हित कशात आहे? कीर्तनाला आलं का चांगल्या चपला घालून यायच्या. जागे आहेत ना तुम्ही? मी असं म्हटलं कीर्तनाला आल्यावर चांगल्या चपला घालून यायच्या, तुटक्या चपला घालून यायच्या, चांगल्या चपला घेऊन जायच्या. आपण याला हित म्हणतो. साधू संत हित कशाला म्हणतात? अहो मृत्यू लोकात जन्माला आलात तर जन्माला आल्यानंतर आपल्या जीवनाचं सार्थक करून घ्या. तुकोबाराय म्हणतात बाबांनो मृत्यू लोकात जन्माला आलात तर हात जोडून पाया पडून विनंती करतो, तुम्ही तुमच्या जीवनाचं हित करून घ्या, हित करा, कल्याण करा. तुम्ही म्हणाल ताई साधू संत आमचं हितच करतील का? का हो? साधू संत या मृत्यू लोकामध्ये जगाच्या हिताकरता आलीत, तुमचं आमचं हित झाल्याशिवाय राहणार नाही. अविश्वास दाखवू नका, कारण विश्वासाशिवाय ज्ञान नाही आणि ज्ञानाशिवाय भगवत प्राप्ती नाही. गीता स्वतः सांगते, श्रद्धा वल्लभते ज्ञानम तत्पराथयतेंद्रिया ज्ञानम लब्धा पराशांतीम मचिरेण आधी गच्छती. त्या ठिकाणी विश्वास तो करी स्वामीवरी सत्ता. आणि तेच जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात, माझा जर त्या संतांवर विश्वास आहे मग तुमचा का नसावा? हो संताची ये पाही हा हा माझा विश्वास. हो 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 संताची ये पाही हा हा माझा विश्वास.
हो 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 संताची ये पायी हा माझा विश्वास. हो संताची ये पायी हा माझा विश्वास.
सर्व भावे दास झालो त्यांचा, सर्व भावे दास झालो त्यांचा, सर्व भावे दास झालो त्यांचा, सर्व भावे दास झालो त्यांचा.
हो हो
करीती सकळ, हो त्याची माझे हित हा करीती सकळ.
सर्व भावे
संताची पायी हा माझा विश्वास आणि सर्व भावे दास झालो त्यांचा. पण दास तरी का झालो? कारण तीच माझे हित करीती सकळ. कारण साधू संत मृत्यू लोकात जगाच्या हिताकरता आलीत. तुमचा आणि आमचं हित झाल्याशिवाय राहणार नाही. तुम्ही म्हणाल ताई कोण जगद्गुरु तुकोबाराय, त्यांनी आम्हाला आमचं हित सांगावं. अहो ज्यांना पाहिल्यानंतर यमानं सुद्धा चळा चळा कापावं, ही माझ्या जगद्गुरु तुकोबारायांची उंची. वारकरी संप्रदायाचा कळस म्हटल्या जातं त्या जगद्गुरु तुकोबारायांना. मी बोलत नाही माझ्या पदरचं, म्हटलंय ना, ज्ञानदेवे रचिला पाया उभारिले देवालया,
तुका झाला ते कळस, तुका झाला ते कळस, तुका झाला ते कळस, भजन करा सावकाश. तुका झाला ते कळस, तुका झाला कळस, तुका झाला ते कळस, भजन करा सावकाश, सावकाश.
नामातयाचा किंकार जेणे केला हा विस्तार, जनार्दन एकनाथ खांब दिला भागवत, तुका झाला से कळस भजन करा सावकाश. नाही का? तुकोबारायांना वारकरी संप्रदायाचा कळस म्हटल्या जातं आणि कळस स्थानी असणारे जगद्गुरु तुकोबाराय तुम्हा आम्हाला सामान्य जीवाच्या पायाला लागतात, हात जोडतात, विनंती करतात, बाबांनो मृत्यू लोकात जन्माला आलात तर तुमचं हित करून घ्या. ज्या जगद्गुरु तुकोबारायांनी वारकरी संप्रदायाचा कळस गाठला त्या जगद्गुरु तुकोबारायांना किती भक्ती करावी लागली असेल, किती नामस्मरण करावं लागलं असेल, किती जगद्गुरु तुकोबारायांची उंची असेल. तुकोबाराय स्वतः एके ठिकाणी म्हणतात, माझी मज झाली अनावर वाचा, माझी मज झाली अनावर वाचा, छंद त्या नामाचा घेतला से, छंद त्या नामाचा घेतला से, माझी मज झाली अनावर वाचा, माझी मज झाली अनावर वाचा. माझी वाचा सुद्धा माझ्या ताब्यात राहिली नाही. इतकं भजन केलं त्या भगवान परमात्म्याचं, जन्मोजन्मी भक्ती केली आणि मग त्या जन्मोजन्मी केलेल्या भक्तीनं जगद्गुरु तुकोबारायांना वारकरी संप्रदायाचं कळस बनवलं.
जन्मोजन्मी भक्ती केली. जगद्गुरु तुकोबाराय प्रत्येक जन्मात भगवंताबरोबर राहिले आणि इतकी भक्ती केली ना त्या भगवंताची, स्वतःच हित करून घेतलं आणि स्वतः हित करून घेतलेले जगद्गुरु तुकोबाराय तुम्हाला आम्हाला आपल्या स्वतःच हित करून घ्यायला सांगतात. मिळालाय तुम्हाला आणि मला अनमोल जन्म, पण कळाला का हो? महिला मंडळ इकडे इकडं, आ अनमोल जन्म मिळाला पण कळाला का? नाही समजलं का? सांगू काच तुम्हाला? आ एकदा काय झालं, एक म्हशीवाला म्हशी चारण्याकरता रानात गेला आणि रानात गेल्याबरोबर म्हशी चारवत असताना म्हशी चारवता चारवता त्याला एक चमकणारा दगड दिसला. दगड दिसला, त्याला वाटतं दगड चमकतोय, चांगला दिसतोय, दिसायला सुंदर दिसतोय, म्हणून म्हशीवाल्यानं तो दगड उचलला आणि आपल्या हातामध्ये घेतला. तो दगड नव्हता, तो हिरा होता. ऐका बरं महिला मंडळ, लक्ष देऊन. म्हशीवाल्याला हिरा सापडला पण माहित नव्हतं हा हिरा आहे. दगड चमकणारा दिसतोय, चांगला दिसतोय. त्यानं विचार केला, हा दगड जर म्हशीच्या गळ्यात बांधला तर किती सुंदर दिसेल. म्हशीवाल्यानं एक चिरगुट फाडलं आणि त्या चिरगुटाच्या मध्ये तो दगड बांधला आणि दिला म्हशीच्या गळ्यात बांधून. कुठं काय बांधला? हिरा. हिरा कुठं बांधला? म्हशीच्या गळ्यात. त्याला माहित नव्हतं की हा हिरा आहे, पण चांगला दिसतोय, सुशोभित खडा दिसतोय, म्हणून त्यानं उचलला आणि दिला म्हशीच्या गळ्यात बांधून. सांगू का तुम्हाला, मिळालेला जन्म हिरा आहे, पण तुम्हाला ना मला कळाला नाही. उचलला आणि दिला म्हशीच्या गळ्यात बांधून. ऐका ऐका, दुसऱ्या दिवशी घरी आला, म्हशीला बांधलं, म्हैस सुंदर दिसायची म्हणून म्हशीवाला तिला खूप चारा खाऊ घालायचा. मी बोललेलं समजतं ना? म्हैस सुंदर दिसायची म्हणून म्हशीवाला म्हशीला चांगला चांगला चारा खाऊ घालायचा, बदाम, काजू, पिस्ता, हा चांगला चारा खाऊ घालायचा. आणि म्हशीला खूप चारा खायला भेटतो म्हणून म्हैस आनंदी व्हायची. एक दिवस असं घडलं, त्या रस्त्यानं एक जोहार चालला होता, एक रत्न पारखी चालला होता. पाहिलं त्यानं या म्हशीच्या गळ्यामध्ये काहीतरी चमकतंय चमकतंय. त्यानं पाहिल्याबरोबर कळालं की हा हिरा आहे, कारण तो कोण होता? रत्न पारखी होता. कळालं त्याला हिरा आहे, पण त्यानं विचार केला, हा जर हिरा आहे तर म्हशीच्या गळ्यात कसं काय? हिरा म्हशीच्या गळ्यात असूच शकत नाही. पण त्यानं जवळ गेला, त्या दगडाला हात लावला, निरखून पारखून पाहिलं आणि ठरवलं मनात, कळालंय का रे हा हिरा आहे पण म्हशीच्या गळ्यात बांधलाय. कळालं त्याला. त्यानं म्हशीच्या मालकाला आवाज दिला, ओ म्हशीवाले, या म्हशीच्या गळ्यातला दगड मी तुमच्याकडे न्यायला आलो, याचे मी तुम्हाला 100 रुपये देतो, हा दगड मला देता का? म्हशीवाल्याला दगडाची किंमत माहित नव्हती, पण व्यवहार मात्र कळत होता. तो म्हटला, एखादा अनोळखी व्यक्ती रस्त्यानं चाललाय, त्याची माझी ओळख नाही, पण माझ्या म्हशीच्या गळ्यातला दगड हा जर 100 रुपयाला मागतो तर या दगडाची किंमत एवढी असलीच पाहिजे नाही, याच्याही पेक्षा याची किंमत जास्त असली पाहिजे. मनात विचार केला, त्यानं सांगितलं जमणार नाही. जोहारानं सांगितलं, ओ म्हशीवाले, या दगडाची किंमत 1000 रुपये देतो. याला वाटलं या दगडाची किंमत झट दिशी जर 10 पट वाढत असेल तर याची किंमत एवढी असलीच पाहिजे नाही, खात्रीच पटली. जोहार नरत्न पारख्यानं सांगितलं, ओ म्हशीवाले, 10,000 रुपये देतो, देता का? मग तर खात्रीच पटली, अहो म्हशीच्या गळ्यात बांधलेला दगड याचे जर 10,000 रुपये देत असेल अनोळखी व्यक्ती, तर हा दगड या किमतीचा असलाच पाहिजे नाही, याही पेक्षा याची किंमत जास्त असली पाहिजे. म्हशीवाल्यानं नकार दिला. रत्न पारख्यानं त्या म्हशीवाल्याच्या आकलेची क्यू करत रत्न पारखी निघून गेला. मग याला कळालं या दगडाची किंमत. त्यानं म्हशीच्या गळ्यातला दगड सोडला, लाल तलम वस्त्रामध्ये ठेवला, घरात ठेवला. आणि दुसऱ्या दिवशी सकाळचा बाजार होता. तुम्हाला कुठला बाजार आहे? नाऊर. बर, बाजाराला निघाला नाही का? गावातल्या गावातच बाजार आहे म्हटल्यावर भीतीच नाही, नाही का? यानं लाल तलम वस्त्रामध्ये तो दगड गुंडाळला, काखेत घातला आणि निघाला बाजाराला. गाडीत बसला आणि बसल्या बसल्या त्याच्या शेजारी एक भाजीवाली आजी बसली होती. भाजीवाल्या आजीला त्यानं प्रश्न केला, का हो आजी, हा दगड पहा बरं, या दगडाची तुम्ही किती किंमत द्याल? भाजीवाली आजी म्हणे, 2 मेथीच्या जोड्या. हा म्हटलं, आजी प्रत्येक गोष्टीची भाजीकडे पाहूनच किंमत करू नये. त्यानं दगड लाल तलम वस्त्रात गुंडाळा, काखेत घातला, गेला बाजारात. गावात गेला. गावात गेल्याबरोबर एका किराणा दुकानदाराकडे गेला. किराणा दुकानदाराला दगड दाखवण्यात आला. ओ किराणा दुकानदार, या दगडाची किंमत काय द्याल? किराणा दुकानदार म्हणे, 2 मुरमुऱ्याचे पोते. याला कळालं याची किंमत काय इथं होणार नाही. त्यानं दगड उचलला, काखेत घातला आणि गेला एका जोहाराच्या, एका सोनाराच्या दुकानामध्ये. आणि गेल्याबरोबर त्यानं तो दगड उघडला आणि उघडल्याबरोबर 4-5 रत्नपारखी गोळा झाले. गोळा झाले हो रत्नपारखी. पाहिलं, निरखून पारखून पाहिलं, कळालं हा दगड नाही, हा हिरा आहे. पण यानं सांगितलं, का हो या दगडाची किंमत किती द्याल? रत्नपारख्यानं जोहारानं सांगितलं, या दगडाची किंमत 10 लाख रुपये दिली जाईल. किती?
तरी बहादरानं दगड दिला, उचलला, लाल तलम वस्त्रात गुंडाळला, काखेत घातला आणि घरी घेऊन आला. घरी घेऊन आला, खोलीत खोली खोलीत खोली खोलीत खोली खोलीत खोली खोलीत खोली, आत कपाट, कपाटात कपाट, कपाटात कपाट, कपाटात कपाट, कपाटात कपाट, आणि आतल्या कप्प्यात डबी, परत डबी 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 डबी, आणि आतल्या डबीमध्ये तो दगड ठेवला. माझा तुम्हाला प्रश्न आहे, आता त्या दगडाची किंमत किती? किती? तेवढीच ना. म्हशीच्या गळ्यात होता तरी तेवढीच, आणि कपाटात ठेवला तरी तेवढीच, पण फक्त आधी कळाला नव्हता, नंतर कळाला. तसाच तुम्हाला ना मला मिळालाय पण कळाला नाही. ज्यांना कळाला त्याला संत म्हणतात, आणि तुम्हाला ना आम्हाला कळाला नाही, तुम्हाला आम्हाला म्हशीवाला म्हणतात. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल.